महामंडळ संचलित नंदुरबार जिल्हा कलाध्यापक संघ यांच्याद्वारे नंदुरबार जिल्ह्यात प्रकल्प अंतर्गत शासकीय आश्रमशाळेत कला व कार्यानुभव शिक्षक या पदांची भरती होत नसून कलेक्टर मिताली शेट्टी तसेच प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांना महाराष्ट्र राज्य कलाध्यापक संघ महामंडळ संचलित नंदुरबार जिल्हा कलाध्यापक संघ यांच्याद्वारे निवेदन सादर करण्यात आले. केंद्र शासनाच्या बालकांच्या शिक्षण अधिनियम दोन हजार नऊ आर टी ई तरतुदीनुसार बालकांना सक्तीचे व मोफत सर्व विषयाचे शिक्षण देण्याचे धोरण शासनाने अवलंबिले असून राज्यातील आदिवासी विकास विभागात शासकीय आश्रमशाळा चालवल्या जातात. या शाळांमध्ये कला निदेशकांचे पदही दिनांक तीन जुलै दोन हजार तेवीस शासन आदेशानुसार मंजूर झाले असून सदर जी आरामध्ये या पदासंबंधी सर्व प्रकारची स्पष्टोक्ती असूनही आपल्या प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या सर्व आश्रमशाळेत कला व कार्यानुभव नियुक्त झालेले नाहीत. निवेदनासाठी नंदुरबार जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य कलाध्यापक संघाचे बरेचसे सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते. Rajendra Birari, news twenty four Maharashtra, Nandurbar.